अशी म्हणाले होते की काकू घरी नाही आहेत, पण काकू घरी आलेत आणि मला फोन केला की सुनीता इकडे ये. सो मग मी काय केलं, केक आणि बुके पार्सल केला आणि माझे दोन जे पिलर आहेत ना भाचे माझे, त्यांना घेऊन मी इकडे आले. सो आता काकूंच्या सोबत, त्यांच्या आशीर्वादासोबत मी आज केक कटिंग करत आहे, कारण आपल्या सखीला मला दुखवायचं नाहीये. तिने एवढं छान केक पाठवलेला आहे ना, सो मी केक कट करणार आहे. मी मेणबत्ती अजिबात फुकणार नाहीये, कारण दिवा नेहमी प्रज्वलित करायचा असतो, विझवायचा नसतो. ऍक्च्युली मी दुपट्टा वगैरे काय घेऊन नाही आलेली आहे, सो मी असं हात ठेवते आणि काकू आता माझं औक्षण करत आहेत.
थांब हा, थांब थांब थांब. हे पण लागलं बरोबर.
हा.
हे घे.
श्रीखंड.
तुम्ही करणार आरती?
पोरं काय, चला या. हा.
राहू दे ना इथे.
सो आता मी केक कट करत आहे. ऍक्च्युली केक बराच वेळ झाला बाहेर असल्यामुळे थोडा तो <laughs> मेल्ट झालाय, पण ठीक आहे, हरकत नाही.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
पूर्ण घे, पूर्ण घे.
दे त्याला पूर्ण. त्याला दे.
हमारा कॅमेरामॅन.
मग त्याला असं तुकडा दे.
हा.
हे आता तुम्ही दोघांनी
आमच्या काकू. हा, नॉनव्हेज नाहीये, व्हेज आहे. माहितीये श्रावण आहे. केक अतिशय सुंदर आहे, एकदम टेस्टी आहे, यम्मी यम्मी. माझ्या सर्व सख्यांना हा केक आहे. हा, स्नेहल, मला असं कळलं की तू मला काल विश केलंस, सो मी तुझी खूप खूप आभारी आहे. आणि <laughs> सॉरी, मी कोणालाच बोलवू शकलेली नाही आहे, परंतु मला तू शुभेच्छा दिल्यास त्याबद्दल धन्यवाद. आणि बाकी सर्व जेवढ्या माझ्या सख्या आहेत, माझ्या यूट्यूब फॅमिली, परत माझं कॉलेज, माझं कॉम्प्लेक्स, माझे सोसायटी, माझे घरातले नातेवाईक वगैरे सगळ्यांनी मला खूप खूप छान छान शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानते. इव्हन माझ्या फिल्म इंडस्ट्रीवाल्या सगळ्या आर्टिस्ट आणि माझे बरेचसे असे डायरेक्टर सर्स आणि माझे कलिग्स, या सगळ्यांनी सुद्धा मला खूप छान छान मेसेजेस पाठवलेले आहेत. तर सगळ्यांचे खूप खूप आभार.
Thank you. Cake खाण्याचा कार्यक्रम झालेला आहे आणि आमचे हे दोन पिलर बसलेले आहेत, त्यांनी सुद्धा केक खाल्लेला आहे आणि आता या दोघांना मी घरी पाठवणार आहे आणि मी जाणार आहे डिनर पार्टीला. येताय का डिनर पार्टीला तुम्ही दोघे? नक्की जाता घरी आता? जा लवकर. हां, सो मी आता चाललेली आहे माझ्या मैत्रिणीच्या घरी डिनर पार्टी करायला, तर तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर चला डिनर करायला. आता डिनरमध्ये काय आयटम ठेवलेलं आहे मला नाही माहिती आहे, पण काहीतरी छानच केलं असणार, कारण ती पण शुभ्र नाही बरं का. तिने सुद्धा मला ना खूप छान असं लोणचं दिलेलं आहे. तुम्हाला बोलले तर माझ्या मैत्रिणीने मला लोणचं दिलं. मी येल्लो कलरचं लोणचं म्हणजे पिवळं लोणच्यासाठी मी एवढी धडपड धडपड करत होते आणि मला 5 ते 6 प्रकारची लोणची माझ्या घरामध्ये आली. आता काय खायचं आणि काय नाही हा प्रश्न पडतो. मग पुन्हा माझं ते कोणी मला भाजी दिली की त्या भाजीच्या डब्यातून लोणची पाठवते, ड्रायफ्रुट्स पाठवते, आहे की नाही मज्जा. हां, तर माझ्या मैत्रिणीने केलेला आहे पावभाजीचा बेत. तुम्ही बघत आहात, पाव आहे, भाजी आहे आणि इथे सलाड पण आहे आणि त्याचबरोबर ही खिरीची वाटी पण आलेली आहे. हे बघा, उप्स, एकदम धूर आहे. हा शिरकुर्मा तिने बनवलेला आहे. सो तुम्ही सुद्धा या पावभाजी खायला. आणि माझ्या मैत्रिणीने मला हा गजरा पण दिलाय बरं का, मोगऱ्याचा.